विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037. पेण तालुक्यातील पाबळ येथे वर्षावासाच्या सहाव्या पुष्पा निमित्त उसळला भीमसागर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड अंतर्गत शाखा तालुका पेण आयोजित रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे सहावे पुष्प मुक्काम पाबळ, तालुका पेण येथील बुद्ध विहारात मोठ्या उत्साहात गुंफण्यात आले. प्रथम प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष आदरणीय विजय गायकवाड साहेब, जिल्हा संस्कार सचिव तथा ज्येष्ठ प्रवचनकार संतोष जाधव साहेब तसेच पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनावणे या मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्मसंस्कार विधीनुसार विधिवत पूजन करण्यात आले. तत्पूर्वी पाबळ गावातील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सदर प्रसंगी पाबळ ग्रामस्थ व सिद्धार्थ मित्र मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष हरिश्चंद्र गायकवाड व जयंती महोत्सव कमिटीचे अध्यक्ष मारुती गायकवाड तसेच माता रमाई महिला मंडळाच्या पदाधिकारी यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार तथा रायगड समाजभूषण आयुष्यमान संतोष जाधव साहेब यांनी बौद्धांचे सण व मंगल दिन या विषयांवर खूप सुंदर असे प्रबोधन केले. सदरचे कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड उत्तरचे अध्यक्ष आदरणीय विजय गायकवाड साहेब, पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान हरिश्चंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सदर प्रसंगी जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड साहेब व पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांत सोनावणे, ज्येष्ठ बौद्धाचार्य मारुती शिंदे यांना उपस्थितांना शुभेच्छापर मार्गदर्शन केले. या प्रसंगी संस्थेचे संस्कार उपाध्यक्ष मनोज शिंदे, कार्यालयीन सचिव मंगेश कांबळे, सचिव हरिश्चंद्र गायकवाड, मधुकर गायकवाड, भास्कर कांबळे, सुरेश सोनावणे, सुनील खरात, पत्रकार संजय गायकवाड, पांडुरंग गायकवाड, उद्योजक संतोष गायकवाड, उपाध्यक्ष जनार्दन गायकवाड, वंचितचे प्रभाकर शिंदे, दुष्मी गावचे पोलीस पाटील रमेशजी कांबळे, नंदाताई कांबळे, गणेश गायकवाड व पाबळ कुरणवाड ग्रामस्थ, महिला भगिनी तसेच उच्च शिक्षित युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनार्दन गायकवाड यांनी केले. शेवटी सरंतई घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज पाबळ या ठिकाणी सहावं पुष्प होतं. आजचा जो काही विषय होता साहेब, आपल्यासमोर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. साहेब, आजचा जो विषय होता त्याबद्दलचे माहिती आणि विषय कोणत्या प्रकारचा होता, थोडक्यात काय सांगाल त्याबद्दल?
ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला आपल्याला बुद्धांच्या उंदरीमध्ये टाकलं, तेव्हापासून आत्तापर्यंत जवळजवळ एवढी वर्षे होत असताना आपल्याला अजून धम्माचा जो जे जे आपले काही सण आहेत किंवा बुद्धांचे काय जन्म असेल, मृत्यू असेल, ज्ञानप्राप्ती असेल, हे अजून काही आपल्या लोकांना समजले नाही. म्हणून या वर्षावासाच्या माध्यमातून हे बौद्धांचे सण आणि मंगलदिन हे विषय या ठिकाणी आपण भारतीय सभेच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलेले आहेत.
असे कार्यक्रम तालुक्यामध्ये सातत्याने व्हावे याकरता आपल्याकडून काय प्रयत्न आहेत?
रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून प्रत्येक जे जे तालुके आहेत, जे जे 6 तालुके आहेत या रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड उत्तरमध्ये, त्यामध्ये वर्षावासाच्याच माध्यमातून सभासद नोंदणी अभियान, त्याचप्रमाणे आजीवन सभासद, सक्रिय सभासद अशा पद्धतीचे सभासद या भारतीय सभेत व्हावे. त्याच पद्धतीने 24 प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून या जे जे तरुण पिढी आहे, या तरुण पिढीच्या व्यसनापासून मुक्त व्हावेत आणि म्हणून या प्रकारचे ही शिबिर या भारतीय सभेच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाते.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.